लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांकडून पैसे घेऊन दर्शनाला सोडण्याचा प्रकार घडला असून यामध्ये सुमित शिंदे या राजकीय कार्यकर्त्याविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. सुमित शिंदे हे एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असून त्यांनी नुकताच आमदार समाधान आवताडे यांच्या गटात प्रवेश केला आहे. ठाणे येथील भाविकांकडून पदस्पर्श दर्शनासाठी पैसे घेऊन त्यांना व्हीआयपी दर्शनाची सुविधा दिल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भात भाविकांनी दिलेल्या तक्रारीवरून सुमित शिंदे आणि एक निळा गणवेशधारी सुरक्षा रक्षक यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून CCTV फुटेजच्या आधारे पोलीस पुढील तपास करत असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी सांगितले आहे.
ठाण्याचे एक भाविक होते चेतन कबाडे, त्यांनी तक्रार दिली, त्याच्यावरून गुन्हा दाखल आहे. त्यांना दर्शन करण्यासाठी 4000 रुपये त्यांच्याकडनं ऑनलाईन पेमेंटद्वारे घेऊन VIP दर्शन दिले आणि त्याच्याबद्दलची कुठली पावती नाही किंवा काय दिलेली नाही, याबद्दल त्यांनी तक्रार दिल्याने पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे आणि आपला तपास सुरू आहे. आरोपीचं नाव सुमित शिंदे असं दिलेलं आहे. तसंच एक निळ्या रंगाच्या खाजगी सुरक्षा रक्षक याचं देखील त्यांनी नाव सांगितलेलं आहे. आपण ते CCTV आणि इतर अनुषंगिक तपास करून निष्पन्न करणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.